हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आज मी छान असं चटपटीत मिरची करणार आहे. त्या दिव एक दिवस मी अपलोड केला होता मिरचीचा व्हिडिओ आणि याला हे स्वच्छ धुवून पुसून घेतला आहे. आता हे काढायचे आहे देठ आणि याला मधातून चीर पाडायचा आहे. आणि पण हे दाणे वगैरे काढायचे नाही आहे याच्यातले. याच्यात छान असा आपला मसाला घुसला पाहिजे, असं चिरून घ्यायचं आहे. आणि बरेच जण हे पूर्ण दाणे काढून टाकते, पण आपण काढायचे नाही आहे. चटपटीत म्हटल्यावर छान तिखटच पाहिजे. असं मी छान चिरून घेते याला. हे बघा, अशा प्रकारे छान असं चिरून घेतलं आहे. हवं तर तुम्ही बी काढू शकता, मी नाही काढत आहे. आणि हे पूर्ण काप चिरून घेतले. आता हे आहे का हे चाट मसाला आहे आणि याच्यात थोडं मी ते काळं मीठ आहे हे मिक्स करते. आणि हे पावडर आहे आमचूर पावडर, थोडं तुम्ही लिंबू पण यूज करू शकता. हे असं छान असं मिक्स करायचं आहे आणि याला असं छान असं अंदर जाईपर्यंत छान असं भरून घ्यायचं आहे. हे बघा, असं छान मी भरून घेतला आहे याच्यामध्ये मसाला. असं वरून पण असं थोडंसं चोळून घ्यायचं आहे. चटपटीत मिरची पाहिजे ना, तर असंच छान तुम्ही तुमच्या आवडीनुसार बिया काढू शकता, नाही काढू शकता. हे बघा, आता मी तेल टाकलं आहे ताव्यामध्ये, आता फ्राय करून घ्यायचं आहे. हे बघा, छान असं फ्राय करून घ्यायचं आहे, कुरकुरीत करायचं आहे, खूप सुंदर लागते. मिरची तळण्याचे वेगवेगळे प्रकार आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीनं करत असते, पण मी या पद्धतीनं. आणि गावाकडे मिरची पाहिजेच असते तोंडी लावायला. हे बघा, छान असं कुरकुरीत होऊ द्यायचं आहे, छान थोडं जास्त भाजू द्यायचं आहे आपल्याला. हे बघा, आपली मिरची अशी झालेली आहे. आता मी काढून घेते, गॅस बंद केला. हे बघा, अशी झाली. आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि हे बघा, आपली मिरची चटपटीत छान टेस्टी वाटते, ट्राय नक्की करा.